माजी नगरसेविका अलका सदाशिव गवळी यांचा भाजपला जाहीर पाठिंबा. चाळीसगाव. चाळीसगाव शहर विकास आघाडीच्या माजी नगरसेविका आणि प्रभाग क्रमांक 10 मधील अपक्ष उमेदवार अलका सदाशिव गवळी यांनी आज भारतीय जनता पक्षाला भाजप जाहीर पाठिंबा देत निवडणुकीतून माघार घेतली आहे. आमदार मंगेश चव्हाण यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आणि गवळी समाजाच्या पदाधिकाऱ्यांच्या विनंतीला मान देत त्यांनी हा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला. हा निर्णय आमदार मंगेश चव्हाण आणि गवळी समाजाच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या बैठकीत घेण्यात आला. अलका गवळी यांनी भाजपच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार प्रतिभा मंगेश चव्हाण आणि प्रभाग क्रमांक 10 मधील भाजपच्या अधिकृत नगरसेवक पदाच्या उमेदवारांना आपला जाहीर पाठिंबा दिला आहे. पाठिंबा पत्रातून स्पष्ट केली भूमिका. अलका सदाशिव गवळी यांनी आपल्या पाठिंब्याचे पत्र आमदार मंगेश चव्हाण यांच्याकडे सुपूर्द केले. या पत्रात त्यांनी आपली भूमिका स्पष्ट केली आहे. त्यांनी नमूद केले की चाळीसगाव नगरपालिका निवडणुकीसाठी मी अलका सदाशिव गवळी प्रभाग क्र.10 अ मधून अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केलेला होता. मात्र माझ्या उमेदवारीमुळे चाळीसगाव मतदारसंघाचे आमदार मंगेश चव्हाण यांच्या the best Chalisgaon घडविण्याच्या विजनला अडथळा होऊ नये म्हणून मी उमेदवारी न करण्याचा निर्णय माझ्या सत्सद्विवेक बुद्धीने घेत आहे. त्यांनी पुढे म्हटले आहे की माझा भारतीय जनता पार्टीच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार प्रतिभा मंगेश चव्हाण व प्रभागातील सर्व भाजप अधिकृत उमेदवारांना जाहीर पाठिंबा मी या पत्राच्या माध्यमातून देत आहे. भाजपच्या उमेदवारांना बळ. माजी नगरसेविका अलका गवळी यांच्या या पाठिंब्यामुळे प्रभाग क्रमांक 10 मध्ये भाजपच्या उमेदवारांना मोठे बळ मिळाले असून आमदार मंगेश चव्हाण यांच्या नेतृत्वाखालील भाजपच्या निवडणुकीच्या प्रचार कार्याला आणखी गती मिळाल्याचे बोलले जात आहे.